उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. अब्राहाम दुपारच्या उन्हाच्या वेळी डेऱ्याच्या दाराशी बसला असता परमेश्वराने मम्रेच्या एलोन राईत त्याला दर्शन दिले. त्याने आपली दृष्टी वर करून पाहिले की आपल्या समोर तीन पुरुष उभे आहेत. त्यांस पाहून त्याने आपल्या डेऱ्याच्या दारापासून धावत सामोरे जाऊन जमिनीपर्यंत लवून त्यांस नमन केले. तो म्हणाला, हे प्रभो, माझ्यावर तुझी कृपादृष्टी असेल तर ये. तुझ्या दासापासून पुढे जाऊ नकोस. थोडे पाणी आणून द्या. तुम्ही आपले पाय धुवून ह्या झाडाखाली विसावा घ्या. मी थोडी भाकर आणतो, तिचा आपल्या जीवास आधार करा, मग पुढे जा. यासाठीच तुमचे या आपल्या दासाकडे येणे झाले असावे. ते म्हणाले, तू म्हणतोस ते कर. तेव्हा अब्राहाम घाईने तंबूत साराकडे जाऊन म्हणाला, तीन मापे सफीट लवकर तयार कर आणि ते मळून त्याच्या भाकरी कर. अब्राहामने गुरांकडे धावत जाऊन एक चांगले कोवळे वासरू निवडून चाकराकडे दिले. त्याने ते लवकर शिजवले. नंतर अब्राहामने लोणी, दूध आणि ते शिजवलेले वासरू ही आणून त्यांच्या पुढे ठेवली. आणि ते जेवत असता तो त्यांच्या जवळ झाडाखाली उभा राहिला. मग ते त्याला म्हणाले, तुझी बायको सारा कोठे आहे? तो म्हणाला, ती पहा तंबूत आहे. मग परमेश्वर म्हणाला, पुढल्या वसंत ऋतूत मी तुझ्याकडे परत येईनच येईन. पहा, त्या समयी तुझी बायको सारा पुत्रवती होईल.
प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे कलसईकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. तुम्हांसाठी जी माझी दुखे त्यामध्ये मी आनंद करतो आणि ख्रिस्ताच्या क्लेशातले जे उरले आहे ते मी आपल्या देहाने त्याचे शरीर जी मंडळी तिच्यासाठी भरून काढीत आहे. देवाच्या वचनाची पूर्ण सेवा करावयास जो कारभार तुम्हासाठी देवाने मजवर सोपवून दिला त्याप्रमाणे मी त्या मंडळीचा सेवक झालो. जे रहस्य युगानुयुग पिढ्या न पिढ्या गुप्त ठेवलेले होते, परंतु आता त्याच्या पवित्र जनांना प्रगट झाले आहे. ते हे वचन होय. ह्या रहस्याच्या गौरवाची संपत्ती परराष्ट्रीयांमध्ये काय आहे हे आपल्या पवित्र जनांना कळवणे देवाला बरे वाटले. गौरवाची आशा असा जो ख्रिस्त तुम्हामध्ये आहे तो ते रहस्य आहे. आम्ही त्याची घोषणा करतो. सर्व प्रकारच्या ज्ञानाने प्रत्येक माणसाला बोध करतो आणि प्रत्येक माणसाला शिकवतो, अशासाठी की प्रत्येक माणसाला ख्रिस्ताच्या ठाई पूर्ण असे उभे करावे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका गावात आला तेव्हा मार्था नावाच्या एका स्त्रीने त्याचे आपल्या घरी स्वागत केले.
तिला मरिया नावाची एक बहीण होती. तीही प्रभूच्या चरणांजवळ बसून त्याचे भाषण ऐकत राहिली. तेव्हा मार्थाला फार काम पडल्यामुळे तिची तारांबळ उडाली आणि ती पुढे येऊन म्हणाली, प्रभूजी, माझ्या बहिणीने माझ्या एकटीवर कामाचा भार टाकला आहे, याची आपल्याला पर्वा नाही काय? मला सहाय्य करावयास तिला सांगा. प्रभूने तिला उत्तर दिले, मार्था, तू पुष्कळ गोष्टींविषयी काळजी आणि दगदग करतेस, परंतु थोडक्याच गोष्टीचे किंबहुना एकाच गोष्टीचे अगत्य आहे. मरियेने चांगला वाटा निवडून घेतला आहे, तो तिच्यापासून काढून घेतला जाणार नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.